शिवनगर गावातील माननीय श्री विलास दत्तू चौधरी यांचा मुलगा कुमार तन्मय विलास चौधरी यांचा भनूर नाशिक येथील बलकवडे व्यायामशाळेत सुरू असलेल्या पंधरा वर्षाखालील फ्रीस्टाईल ग्रीको रोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत जय हनुमान तालीम संघ शिवनगर चौधरपाडा तालमीचे पैलवान कुमार तन्मय विलास चौधरी यांनी ग्रीको रोमन अठ्ठेचाळीस किलो वजना गटात सुवर्णपदक मिळवून शिवनगर चौधरपाडा गावचे नाव रोशन केले. तसेच आजी माजी पैलवान, वस्ताद व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळींनी पैलवान तन्मय विलास चौधरी यांचे हार्दिक अभिनंदन केले व पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तसेच माननीय श्री विलास दत्तू चौधरी, पैलवान तन्मयचे वडील, यांनी आपल्या मुलाबद्दल व वस्तादांच्याबद्दल मनोगत व्यक्त केले.
अ, तन्मयची आताच ठाणे जिल्ह्यातून निवड होऊन अ, नाशिक भगूर इथे राष्ट्रीय राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा होत्या. तेथे तन्मयचा प्रथम क्रमांक म्हणजेच गोल्ड मेडल, सुवर्णपदक लागलं आणि त्याच्यासाठी सर्वांचीच मेहनत, त्यांची वस्ताद मंडळी, अ, तालमीचे सगळे कोच अ, यांची मेहनत, अ, तसेच तन्मयची मेहनत आणि अजून अ, तो पुढे कुस्तीसाठी योग्य मेहनत, योग्य व्यायाम सगळं करेल अशी मला अपेक्षा आहे. तन्मय आज जो जिंकलास गोल्ड मेडल, हे माझं बरंच दिवसापासूनचं स्वप्न होतं की तन्मयने एकदा तरी अ, महाराष्ट्र राज्यावर प्रथम क्रमांक गोल्ड मेडल मिळावा आणि आज ते त्यांनी स्वप्न पूर्ण केलं. ते फारच खूप आनंद झाल्यासारखं वाटतं.